नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. काल पुणे येथे देशाचे गृहमंत्री व सहकार मंत्री असलेले अमित शहा यांच्या उपस्थितीत एक शासकीय कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात 20 लाख लाभार्थींना पंतप्रधान आवास योजनेतून घरकुलाची मंजुरी पत्र देण्यात आली. पुण्यात हा मुख्य कार्यक्रम होता, मात्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी या कार्यक्रमाचं दूरदृश्य माध्यमातून हे होतं आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तेथील खासदार उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते जी नावं त्या जिल्ह्यातील लाभार्थींची होती त्यांना हे मंजुरी पत्र देण्यात येत होतं. या कार्यक्रमात 20 लाख घरकुलांना मंजुरी देऊन त्यातील 10 लाख लाभार्थींना पहिला हप्ता पण कालच खात्यात वर्ग करण्यात आला आहे. आणि मग हे सगळं हे करून अमित शहानी या कार्यक्रमात देशातील एकमेव असा हा पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी हे आहे की ज्यांनी अगदी एका फटक्यात 10 लाख लोकांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. त्यांनी 20 लाख लोकांना घरकुलं मंजूर केली आहे आणि ही येत्या पुढच्या दिवाळीला हे सर्व लाभार्थी आपल्या घरात, नव्या घरात प्रवेश करतील असंही त्यांनी सांगितलं. प्रत्येकाला घर, वीज आणि अन्न ही आदरणीय नरेंद्र मोदी यांची संकल्पना असल्याचंही त्यांनी सांगितलं. आणि याच कार्यक्रमात मग बोलत बोलत त्यांनी खरी शिवसेना कोणती आणि राष्ट्रवादी कोणती यावर पण भाष्य करत राजकीय वक्तव्य पण केलं. इकडे धाराशिव येथेही जिल्हाधिकारी कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे हा कार्यक्रम सुरू होता. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या हस्ते ज्या लाभार्थींना घरकुल मिळाले आहे त्याची मंजुरी पत्र वाटण्यात आली आणि मग खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी गृहमंत्री यांनी जी राजकीय वक्तव्य केली आणि हे केलं त्याचा या कार्यक्रमात बोलताना खरपूस असा समाचार घेतला. त्यांनी आता नीतीचं राजकारण राहिलेलं नाही आणि तुम्ही आणि अनितीनं राजकारण करता म्हणून पक्षात फोडाफोडी करता आणि आपलं सत्ता कायम ठेवता. यामुळं हे तुम्ही आज जे वक्तव्य करत आहात की खरे कोण आणि खोटे कोण, खरे कोण आणि खोटे कोण, तुम्ही तरी कुठे खरे आहेत असं बोलतच त्यांनी ही लाभ शहरी लाभार्थ्यांना एक निधी आणि ग्रामीण लाभार्थ्यांना वेगळा निधी हा प्रकार बंद करा. यासाठी आपण संसदेत पण अनेक वेळा हा प्रश्न मांडलेला आहे, अजूनही मांडू. कारण ग्रामीण भागात वीट ज्या दराने मिळते तीच त्याच दराने शहरी भागात पण वीट मिळते. शहरी भागात सिमेंटच्या पोत्याचा जो दर आहे तोच ग्रामीण भागात पण आहे. मजुरीचा दर ही तसाच आहे. मग अनुदानात फरक का? मग ग्रामीण भागातील लाभार्थ्याचं घर पूर्ण कसं होणार असा सवालही त्यांनी यावेळी केला. आणि हा या ह्याच्यात त्यांनी आपणही राजकीय उत्तर द्यायला कमी नाहीत हे दाखवून दिलं. आज <clears throat> या कार्यक्रमाला जिल्ह्यातून मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते, लाभार्थी पण जवळपास सगळेच लाभार्थी उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर मग खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी संवाद साधत, खरंच होईल का हो एवढ्या रकमेत तुमचं घर? मग पुढं कसं काय होणार, का अर्धावटच घर राहणार असं हे केलं, वाळू कुठून तुम्ही आणणार? मग या दूरदृश्य कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाळू लाभार्थीच्या बांधकामापर्यंत पोहोचवा असं सांगितलं होतं. मग तोच धागा पकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मग जिल्हाधिकाऱ्याकडे पाहत तुम्ही पोहोचवणार नाही यांच्या बांधकामावर वाळू असा अगदी हे करत प्रश्न विचारला. त्यावेळी जनताही त्यांच्या याला जोरदार टाळ्या वाजवून त्यांनी त्यांचं हे केलं. याच कार्यक्रमात त्यांनी योजना आम्ही अमुक आणलं तमुक आणलं असं श्रेय घेण्यासाठी अनेक जण सांगतात, पण वास्तव्यात तुम्ही काय केलं? पैसा तुम्ही जनतेचाच असतो, फक्त आम्ही माध्यम असतो आणि आम्ही तुम्हाला जिथं काय हवं किंवा तुम्ही मागणी करता त्याप्रमाणे मग त्याला मंजुरी आणून मग काम करून देतो. मग त्याचं श्रेय आम्ही घ्यायचं कारण काय? आम्ही आत्तापर्यंत, मी तरी आत्तापर्यंत असं केलं नाही असंही त्यांनी सांगत त्यांनी नेमका कोणाला टोला मारला हे उपस्थितांना लक्षात आलं.
आज भारतीय जनता पक्षानं ज्या जिल्ह्यात त्यांच्या पक्षाचे पालकमंत्री नाहीत त्या जिल्ह्यासाठी आपल्या मंत्र्यांना पालकमंत्री म्हणून पक्षाच्या कार्यकर्त्यांची अडचण होऊ नये यासाठी त्यांनी काम पाहायला सांगितलेलं आहे. धाराशिवसाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले जयकुमार गोरे यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली आहे. आज परांडा शहरात जयकुमार गोरे यांचा त्यांना पक्षानं पालकमंत्री पदाचं काम पाहण्यास सांगितलं असल्यामुळे सत्कार ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर भाजपचे तसे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सदस्य राहिलेले, ज्यांच्यामुळं धाराशिव जिल्ह्यात खऱ्या अर्थानं कमळ सगळीकडे दिसतंय, अशा सुजित कुमार ठाकूर यांचा काल वाढदिवस होता. त्या निमित्तानं त्यांचाही आज सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक भाजपचे नेते, स्थानिक भाजपचे पदाधिकारी आणि जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.